पावा नाथा वीरबाच्या काळा आरती वाळू मन भावे वाळू मस्तुबा नाथा दयाळा. डिगडी गाडी नाथाचा डबर वाजला, नाथा डबर वाजला. डबराच्या नाद डबराच्या नाद नाथा आनंद झाला. काट्यान पालक्याव नाथा येत्या तुम्हाला, सवई सर्जा येत्या तुम्हाला. चांग भला बोलता, चांग भला बोलता नाथाचा शिंबाग हरला. गळा घालून सैली शिंगी मुजरा नाथाची, सवई सर्जा मुजरा नाथाची. सावळीनं मूर्त पाहिली म्हस्कोबा नाथाची. घाट शिळावरीन वाट भक्ताची पाहतो नाथा दासाची पाहतो. भक्त पूजा करी दास पूजा करीन हाती घेऊन जारी.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घरबसल्या पाहता येतील. श्री क्षेत्र वीर म्हणजे नाथांच्या वास्तव्याने पुनीत झालेली पवित्र भूमी. नाथभक्त कमळाजी धनगर यांच्या अगाध भक्तीने काशीचे काळभैरवनाथ यांनी वीर येथे अवतार धारण केला आहे. मनोभावे भक्ती करणाऱ्या भक्तांसाठी काळभैरवनाथांनी सोनारी, जावळी, म्हसवड, बोरवन, घोडेउड्डाण श्री क्षेत्र वीर येथे अवतार धारण केला आहे. क्षेत्र वीर येथे नाथांनी कमळाजीला सर्परूपाने दर्शन दिले, ती जागा म्हणजे बोरवन घोडे उड्डाण. वीर या ठिकाणी काळभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांचे भव्य असे सुबक मंदिर आहे. क्षेत्र वीर येथील देऊळवाड्याच्या पूर्वेकडे चार किलोमीटर अंतरावर नीरा नदीच्या काठावर हे पवित्र ठिकाण आहे. येथे जाण्यासाठी पक्का रस्ता आहे. याच ठिकाणी नाथांच्या घोड्याने उड्डाण केले ती जागाही मंदिरापासून जवळच आहे. ज्या खडकावर नाथांचा घोडा नाचला ते ठिकाण नदीच्या मध्यभागी असून त्या ठिकाणी चिखलात नाचल्यानंतर ज्या पद्धतीने जमीन तयार होईल त्याच पद्धतीचा खडक त्या ठिकाणी तयार झालेला आहे आणि त्या खडकावर नाथांच्या घोड्यांच्या टापांचे ठसे उमटलेले आहेत. क्षेत्र वीर येथे आल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणाला भेट दिल्याशिवाय आपले दर्शन पूर्ण होणार नाही. सोमवती अमावस्या या दिवशी नाथांची पालखी याच ठिकाणी नीरा नदी स्नानासाठी येत असते. या काळात भाविकांची मोठी गर्दी होते. यात्रा काळात अमावस्या पौर्णिमेला या ठिकाणी असंख्य भाविक भेट देत असतात. यात्रा काळात गजे गोपाळ जेवण घालण्यासाठी आणि आपले नवस फेडण्यासाठी असंख्य भाविक या परिसरामध्ये गर्दी गर्दी करतात. क्षेत्र वीर येथे म्हस्कोबांच्या दर्शनाला आल्यानंतर या ठिकाणी घोडेदर घोडे उड्डाण येथील दर्शनही घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय आपले दर्शन पूर्ण होणार नाही. मग चला तर जाऊया श्रीक्षेत्र वीर येथील घोडे उड्डाण येथे, ज्या ठिकाणी नाथांचा घोडा उड्डाण घेतला आणि ज्या खडकावर नाथांच्या घोड्यांच्या पावलांचे ठसे उमटलेले आहेत त्याचं दर्शन घ्यायला चला तर क्षेत्र बोरवन घोडे उड्डाण येथे. सवाई सर्जाचं चांग भले.